नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. परत एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल Tech maharashtrian. मित्रांनो, मुख्यमंत्री annapurna योजनेअंतर्गत सर्व महिलांच्या खात्यात आठशे तीस रुपये पाठवले जात आहेत मित्रांनो शासनातर्फे, बरोबर. तर या योजनेअंतर्गत ज्या उज्ज्वला योजनेच्या ज्या पात्र महिला आहेत, म्हणजे ज्या उज्ज्वला योजनेच्या बावन्न लाख महिला आहेत आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र महिला, ज्या महिलांचे अर्ज पात्र झालेले आहेत म्हणजे लाभार्थी महिला, ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, अशा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्व महिला, या महिलांना मुख्यमंत्री annapurna योजनेअंतर्गत तीन सिलेंडर मोफत, बरोबर. तीन सिलेंडर मोफत म्हणजेच तुमचे आठशे तीस रुपये जे सिलेंडरची रेट आहे मित्रांनो, आठशे तीस रुपये शासनाने ठरवलेले, ते तुमच्या खात्यामध्ये पाठवले जात आहेत मित्रांनो. तर या योजनेसाठी तुम्हाला पात्रता काय काय आहेत, या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत आणि या योजनेचे पैसे तुम्हाला कधीपर्यंत मिळणार आहे आणि कुठून मिळणार आहेत आणि कोणत्या माध्यमातून मिळणार आहेत, सर्व डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी तुमचं काम एकच आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वांना हात जोडून विनंती आहे खरंच, कारण व्हिडिओ जर स्किप केला परत तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत बसणार आणि जर तुमचे पैसे नाही आले तर मला कमेंट करत बसू नका. त्यासाठी तुम्हाला सांगतोय, आत्ताच व्हिडिओ पूर्ण बघा, ए टू झेड माहिती देतोय, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, जास्त टाइमपास करत नाही, डायरेक्ट व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात आधी हे समजून घ्या, मुख्यमंत्री annapurna yojana नेमकी कोणती आहे. जर आपल्या चॅनलचा आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल, बऱ्याचशा एवढ्या महिलांनी मागच्या व्हिडिओमध्ये एवढ्या कमेंट्स केला मला की सर, जर पतीच्या नावे gas कनेक्शन आहे तर मला लाभ मिळेल का, किंवा पतीच्या नावावरचं gas कनेक्शन आहे तर ते आता मी ट्रान्सफर केलं म्हणजे माझ्या नावावर करून घेतलं तर मला लाभ मिळेल का, अशा वेगवेगळ्या कमेंट तुम्ही केल्या वारं मागच्या व्हिडिओमध्ये, बरोबर. तर आता लक्षात घ्या, मुख्यमंत्री annapurna yojana नेमकी कोणती आहे. तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या बावन्न लाख महिला, बरोबर, आणि सोबतच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र महिला, कोणतीही महिला असो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेत अशा सर्व महिला, त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार होता, बरोबर, आणि मिळणार आहे. पण यामध्ये तुम्ही बऱ्याचशा कमेंट केल्या, तर आता लक्ष द्या, शासनातर्फे या योजना चालू आहेत, शासनातर्फे सविस्तर जी आर आला होता, मी त्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिली, परंतु तुम्ही व्हिडिओ अर्ध्यात बघितला आणि परत मला कमेंट करत बसल्या. लक्षात घ्या, मुख्यमंत्री annapurna योजनेमध्ये जर तुमच्या नावे gas कनेक्शन असेल आधीपासून आधीपासून जर तुमच्या नावे gas कनेक्शन आहे म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू होण्याच्या आधी जर तुमच्या नावावर gas कनेक्शन आहे आणि त्या योजनेअंतर्गत जर तुम्हाला तुम्ही gas कनेक्शन घेताय किंवा gas cylinder मिळतोय तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार होता. सोबतच ज्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ज्या बावन्न लाख महिला होत्या त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार होता किंवा मिळणार आहे. तर अशी ही योजना आहे मित्रांनो. आणि तुम्ही काय डोक्यात घेतलं की माझ्या नावावर gas कनेक्शन नाही आहे, पतीच्या नावावर आहे तर मला लाभ मिळेल का, पतीच्या नावावर माझ्या नावावर ट्रान्सफर केलं तर मिळेल का. आता विचार करा, जर तुम्ही आता पैसे शासनाचे आले म्हणून तुम्ही म्हणताय की पतीच्या नावावर माझ्या नावावर ट्रान्सफर करते, बरोबर, तर आता मला लाभ मिळेल का, कसं काय मिळणार आहे मला सांगा. जर तुम्ही आता शासनाचा पैसा आलाय म्हणून तुम्ही तुमच्या नावावर gas कनेक्शन बदललं तर शासन तर ठीक आहे, मी सुद्धा मान्य करतो, मी मान्य करतो किंवा शासन सुद्धा मान्य करेल, पण तुमच्या ज्या gas कनेक्शन आहे, gas कंपन्या आहेत त्या मान्य करणार आहेत का? नाही मान्य करणार. त्या कुठून मान्य करणार आहे? त्या काय सांगणार तुम्हाला आता? त्यांच्याकडे जर तुम्ही गेले की सर मला घरी कनेक्शन बदलून घ्यायचं आहे, तर त्या आता शासनाचा पैसा आल्यावर तुम्हाला कसं बदलून देणार आहे, बरोबर? तर या गोष्टी लक्षात घ्या. आधीपासून जर तुमच्या नावावर gas कनेक्शन आहे तर तुम्हाला शंभर टक्के लाभ मिळणार आहे म्हणजे मिळणार आहे, म्हणजेच तुम्हाला आठशे तीस रुपये हे खात्यात पाठवले सुद्धा जाणार आहेत. आणि या आठशे तीस रुपये येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करा. हो, बरोबर ऐकलंय, तुमच्या रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करा. आता तुमच्या मनात प्रश्न येईल की सर रेशन कार्डला आधार कार्ड लिंक का करायचंय? तर लक्ष द्या, जेव्हा जर तुम्ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजना असो किंवा तुमचं एखादं रेग्युलर gas कनेक्शन घेता, तुम्हाला कदाचित तुम्ही जर ऑनलाईन अप्लाय केलं तर तुम्हाला कळेल की जी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आहे किंवा gas कंपनीची जी साईट आहे तिथं तुम्हाला डॉक्युमेंटचा नंबर मागितला जातो किंवा डॉक्युमेंटचा टाईप सुरुवातीला विचारलं जातं. तर त्यामध्ये तुमचं आधार कार्ड दिलेलं असते, बरेचसे पर्याय दिलेले असतात मित्रांनो. तर त्यामध्ये तुम्हाला रेशन कार्ड सिलेक्ट केलं की डायरेक्ट तुम्हाला डॉक्यु स्कीम डॉक्युमेंट नंबर मागितला जातो. तर त्या स्कीम डॉक्युमेंट नंबरमध्ये तुम्हाला रेशन कार्डचा बारा अंकी आर सी नंबर मागितला जातो. आता महाराष्ट्र राज्यामध्ये ऐंशी टक्के लोकांचं रेशन कार्ड ऑनलाईन आहे, वीस टक्के लोक असे आहेत की ज्यांचं अजूनही रेशन कार्ड ऑनलाईन नाही आहे, बरोबर? तर रेशन कार्ड तुम्हाला ऑनलाईन नसेल तर आपल्या चॅनलवर सविस्तर व्हिडिओ टाकलेले आहेत, रेशन कार्डचे ए टू झेड व्हिडिओ आहेत, एकही व्हिडिओ मिसिंग नाही आहे. रेशन कार्डचं तुम्ही आर सी नंबर कसा काढाल, रेशन कार्ड ऑनलाईन कसं करायचं घर बसल्या, तुम्हाला रेशन कार्डमध्ये एखादं नाव कमी करायचं आहे, वाढवायचं आहे तर ते कसं होणार आहे त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे. तर ते व्हिडिओ बघा आणि त्या माध्यमातून जर तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन नाही आहे तर ते ऑनलाईन कसं करायचं ते बघून घ्या मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं रेशन कार्ड जर आज अर्ज केला तर तुमचं साधारणतः वीस ते पंचवीस दिवसात तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन होईल आणि आधार कार्ड सुद्धा ऑटोमॅटिकली तिथं लिंक होणार आहे जेव्हा तुम्ही नवीन ऑनलाईन रेशन कार्ड करणार तेव्हा, बरोबर? आणि त्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. तर आता कळलं. आणि सोबतच ज्या महिलांचं रेशन कार्ड ऑनलाईन आहे त्यांचं आधार कार्ड लिंक नाही आहे तर तुमच्या गावातील जे रेशन धान्य वितरक आहेत, हो आता नीट आहे का, रेशन धान्य वितरक आहेत त्यांच्याकडे जा, तुमचा ऑनलाईन रेशन कार्ड जे असेल त्यांचा आर सी नंबर त्यांना सांगा, ते ती त्यांच्या सिस्टीममध्ये किंवा त्यांच्या मशिनरीमध्ये तुमचा आर सी नंबर टाकतील आणि त्यानंतर तुमचा अंगठा घेतील. तुमचा अंगठा घेतल्यानंतर डायरेक्ट तुमचं आधार कार्ड लिंक ते करून देतील. आणि या प्रोसेसला साधारणतः दोन ते तीन महिने लागतील मित्रांनो. हो, लवकर होईल याची मी गॅरंटी घेत नाही, कारण आता आधार कार्डमध्ये डेमोग्राफिक अपडेट किंवा कोणताही अपडेट बंद केलेला आहे शासनाने.
जे तुमचं एकाच वेळेस सर्व अर्ज गेल्यामुळे गव्हर्नमेंटने आधारच्या साईटवर डायरेक्ट तुमचं डेमोग्राफिक अपडेट बंद केलेलं आहे. त्यामुळे जेवढेही तुम्ही आता आधार अपडेटसाठी जर प्रकरणं दिले असतील तर ते सर्व रिजेक्ट केले जात आहेत. तर त्यामुळे साधारणतः आधार कार्ड जर तुम्हाला रेशन कार्डला लिंक करायचं साधारणतः दोन ते तीन महिने सुद्धा लागू शकतात मित्रांनो, बरोबर. या व्यतिरिक्त आता ज्यांचं आधार कार्ड लिंक नाही आहे त्यांनी लिंक करून घ्या आणि जर तुमच्या रेशन कार्डला आधार कार्ड लिंक आहे तर डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये हे आठशे तीस रुपये डी बी टीच्या माध्यमातून, डी बी टी म्हणजेच direct benefit transfer, direct benefit transfer म्हणजे तुमचं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जे तुमच्या खात्यात डायरेक्ट पाठवले जात आहे, आधार कार्डला बँक लिंक आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला जे जे पैसे पाठवले जात आहेत त्याच माध्यमातून तुम्हाला हे मुख्यमंत्री annapurna योजनेचे पैसे सुद्धा पाठवले जाणार आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर तुमच्या रेशन कार्डला आधार कार्ड लिंक नसेल तर ते करून घ्या. अजून या व्यतिरिक्त जर तुमच्या रेशन धान्य वितरकांनी जर तुम्हाला याविषयी माहिती नाही दिली तर डायरेक्ट gas कंपनीत जा. gas कंपनीत जाऊन तिथं तुम्ही चौकशी करू शकताय. तिथं जाऊन चौकशी करा, त्यांना कागदपत्र विचारा कोणकोणती लागणार आहेत आणि त्यानंतर त्यांच्याकडे ते कागदपत्र जमा करा आणि त्यानंतर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळेल मित्रांनो. आणि जर एखाद्या gas कंपनीने, लक्षात घ्या काय सांगतो, शासनाचा जी आर मध्ये नमूद केलेला आहे डायरेक्ट मुख्यमंत्री annapurna योजनेचा जो जी आर आहे त्यामध्ये शासनाने नमूद केलेला आहे, स्पष्ट भाषेत नमूद केलेला आहे शासनाने की जर एखाद्या gas कंपनीने जर तुम्हाला योग्य माहिती नाही दिली किंवा तुम्हाला या योजनेत समावेश करण्यासाठी कोणत्याही टाळाटाळ केली तर डायरेक्ट मुख्यमंत्री annapurna योजनेअंतर्गत gas कंपन्यांची जी साईट आहे, म्हणजे त्यांच्या ज्या साईट असतात Indian oil, H P gas किंवा जी bharat gas किंवा या कंपन्यांच्या ज्या साईट आहे यांच्या साईटवर जाऊन तक्रार क्रमांक दिलेला असतो. किंवा सर्वात सोपं प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या साईटवर जर तुम्ही गेला तर तिथे तुम्हाला हेल्पलाईन नंबर म्हणजे तक्रार क्रमांक दिलेला असतो, त्यावर कॉल करा. जर कॉल बिझी आला तर दहा ते पंधरा मिनिटं वाट पहा, कॉल लागणार म्हणजे लागणार. आणि एकदा कॉल करा आणि त्यानंतर तुमचे सविस्तर जो प्रकार तुमच्यासोबत घडलाय तो त्यांना सांगा आणि त्यानंतर डायरेक्ट शासनातर्फे या gas कंपन्यांवर कार्यवाही केली जाणार आहे म्हणजे केली जाणार आहे मित्रांनो. तर आता तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळालेली असते मित्रांनो. आणि सोबतच मित्रांनो जाता जाता एक सर्वात महत्त्वाची न्यूज तुम्हाला देऊन जातोय की लवकरच तुमचं एकदाचा आधार लिंक झालं, लवकरच तुम्हाला तीस सप्टेंबरच्या आधी सर्व काम आटपून घ्या. तीस सप्टेंबर नंतर डायरेक्ट तुम्हाला मुख्यमंत्री annapurna योजनेचे पैसे तुमच्या खात्यात बघायला मिळणार आहेत. हो, मुख्यमंत्री annapurna योजनेचे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुम्हाला ज्या खात्यांमध्ये तुम्ही सबसिडी तुमची जमा होते किंवा ज्या खात्याला तुमचं आधार कार्डला बँक लिंक आहे त्या खात्यांमध्ये तुम्हाला हे आठशे तीस रुपये तुमच्या खात्यात बघायला मिळतील मित्रांनो. तर अशा पद्धतीने लवकरच तुम्हाला मुख्यमंत्री annapurna योजनेचे आठशे तीस रुपये तुमच्या खात्यामध्ये पाठवायला सुरुवात होणार आहे. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली आहे ती आवडली असेल आणि योग्य पद्धतीने समजली सुद्धा असेल आणि समजलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटतो आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.